अरे काढणार आहे आता, साऊंड यायचा आहे.
हा का?
हे झाडून घेतो म्हणजे इथं आले माणसं बिनसं स्वच्छता दिसेल.
हा, छान दिसन, छान दिसन. चला, सोडलं त्यांना, बसू.
सोड ना.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2doghi jawa. तर आता लग्नाची तारीख जवळजवळ येत आहे, 2 दिवसावर लग्न राहिलेलं आहे. त्यासाठी आम्ही करायला गेलेलो आहे शॉपिंग. तर रोहिणी आणि मी, तर रोहिणी जवळच असल्यामुळे ती लगेच येते आणि तिची नाईट ड्युटी असते, तर दिवसभर ती आम्हाला सोबत असते किंवा मग दिवसभर आम्ही कोणतं पण काम असं करू शकतो.
मी तर नेकलेसचं हे करायला आलो.
गावात जायचं म्हणा काय म्हणा.
अंगावर सांडशील बाळा, ह्यात घे मग, ह्यात घे. अंगावर सांडते तिथं पाणी.
नेकलेसचं काम करायला आलो म्हणलं.
बाळा, अंगावर सांडत पाणी. सगळं खाली सांडते अरे पाणी.
मेहंदी है रचने वाली, हाथों में मेहंदी लगी.
जरा एक थांबतो का? झालं झालं, थांब. अरे थांबतो का? येतो. थांब थांब बाळा. हो किती खाली.
साडी बघायची आम्हाला छोटीशी.
माव हात पकड त्याचा.
छोटी काय म्हणते मी, छोटीशी साडी बघायची. छोटी नाही, आपली मस्तपैकी साडी बघायची आहे. बांगड्या. आम्ही आलो दुकानात शॉपिंगसाठी. लहान मुलांची शॉपिंग चाललेली आहे. तू काय घेतो? <laughs> काय घेतोय? काय घ्यायचंय?
मोठ्या घे मम्मी.
हा, मोठं घे म्हणते.
मोठे घे मोठे. ए पिंटू, त्याला मोठे आहेत ना काके.
आलोय भांड्याच्या दुकानामध्ये, भांड्यांच्या दुकानामध्ये आलोय.
भांड्याच्या दुकानाला भांडी घ्यायला.
भांड्यांच्या दुकानामध्ये घ्यायला आलो आहे आहेर. लग्नासाठी आहेर तर द्यावाच लागणार, पण तो आहेर घ्यायला आलोय. तर काय आहेर, तर आता आम्ही मुलीच्या मावळणी लागतो दोघीजणी. आत्या म्हणजे मावळण म्हणजे आत्या, तर त्यासाठी मावळण ताट घ्यायला आलोय. सांग तुझं नाव.
रोहिणी आकाश गाडे.
यांच्याकडून.
गायत्री. हॅलो, बोल ना. दुकानात आहे अरे.
शीतल नितीन शिंदे.
गायत्री.
गायत्री, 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 गायत्री कसं काय असेल? गायत्री. झालं का? सगळी खरेदी झाली? चला, मी आले होते रोहिणीच्या घरी. आता आमची शॉपिंग वगैरे सगळी झाली होती. नको.
का?
मी कुठे चहा पिते?
मग काय पितेस?
काहीच नाही पित मी. सरबत पण नको. आता घरी जाऊन करायचंच ना, तुला उशीर होईल परत, आहे का नाही? रोहिणीच्या घरी आले होते आणि आता जायचं आता घरी परत. इकडून तुम्हाला दाखवते मी. ओ. फुलं सुकले काय? पाणी टाकलं, टाकतात ना? तरी आहेत ना फुलं, कळ्या आलेल्या आहेत नवीन. एकदम हवा, एकदम लई भारी वाटते हवा. मस्त वाटते इकडे, एकदम हवा येते सगळी. हाय ना रे ना, हवा येते ना. फुलं आले.
फुलाला वास छान येतो.
थांब. नको नको नको. तर चला, बाय बाय. आता येते.
इकडे दादा.
आत्याला सरबत मी निघायला होईल बाटली बारकी.
चला, उशीर होईल मग तुला. काय? हे चिकनचं कालवण बनवायचं. वाह, वास्क मुस्की वास्क माणुसकी. होय मम्मी, वास्क मुस्की वास्की माणुसकी.
सांडस कुठं दिली मला?
हो किती, हो किती सापडत नाही काय. आईस्क्रीम मला पण असलंच पाहिजे, मला पण असंच पाहिजे.
आईस्क्रीम हो का इथं मावशीकडे बघ.
दे मला ते.
शोधून दे रे मला. मामाला पण दे.
मामाला दे. नाही, हे गुलाबी आहे, मिक्स आहे हे.
मिक्सर आहे तो.
हे नाही, हे नको मला दुसरं.
पिंकच ते बी.
जाऊ दे बाई.
मला हे दे.
नको, खाल्लंस तू. नको, मग तुला त्याच्यात परत जास्त येईल की मग मला मग तुला.
बाळा, ऐक ना.
अशा प्रकारे झालेली आहे आमच्या गायत्रीची मेहंदीचा कार्यक्रम आज. म्हणजे मेहंदी झालेली आहे तिची. आम्ही काय अजून लावलेल्या नाहीत हाताला, फक्त तिच्या मेहंदी लावलेल्या आहेत, कारण उद्या आहे हळद ह्यासाठी. तर मग खूप एन्जॉय केला आम्ही मस्तपैकी. आमचे जे दिवस आहेत ते आम्हाला आठवले आणि एवढीशी असतानाची गायत्री आम्हाला आत्ता आठवते. म्हणजे लगेचच्या लगेच कसं ना, मुलीचं कसं असतं, लगेचच्या लगेचच मोठी होती, कधी मोठी होती ते सुद्धा कळत नाही. तर जेव्हा आम्ही छोटे छोटे, म्हणजे आम्ही जेव्हा कळत होतं तेव्हा गायत्री एकदमच छोटी होती, सगळ्यात छोटी. माझ्या लग्नात पण ती एकदम एकदम लहान होती. प्रणवी माझ्या बहिणीची मुलगी ना, तिच्या एवढी होती. बघता बघता तिचं लग्न पण ठरलं. बघता बघता आता मी लग्नाला पण आले. कसे दिवस जातात हे सुद्धा कळत नाही, बरोबर ना? तर चला, आता जाते मी. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.